आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामिनी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
मानवी जीवनात समाजात स्वास्थ्य व आनंद नांदावा, नवीन पिढीला हा सांस्कृतिक वारसा समजावा म्हणून ही मालिका सादर करीत आहोत. याद्वारे कुठल्याही अंधश्रद्धेचे अथवा अनिष्ट प्रथेचे आम्ही समर्थन करत नसून कुणाच्याही भावना दुखावण्याचा आमचा हेतू नाही. स्वामिनी साड्यांची महाराणी.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
तूच स्वामिनी खरोखरी, तूच स्वामिनी खरोखरी, वर्णू किती तुझ परोपरी, वर्णू किती तुझ परोपरी, तू शतरूपा शुभंकरी, तू शतरूपा शुभंकरी.
हे देवी आर्या दुर्गे, तू विश्वजननी आहेस. तू रत्नागिरीजवळच्या हंसोळी गावापाशी कशी येऊन राहिलीस? तुझं वास्तव्य इथं कसं झालं सांगशील?
कारवार जवळचं अंजनी क्षेप हे माझं मूळ ठिकाण. देवांनी महिषासूर वधानंतर माझी एक प्रतिमा निर्माण करून तिची स्थापना केली ती तिथं. पण काळाच्या ओघात त्या प्रतिमेला काही एका जागी स्थिर राहता आलं नाही. पोर्तुगीजांनी कारवार प्रांत काबीज केला तेव्हा माझी ती प्रतिमा बिणगे नावाच्या गावात हलवली. पुढे टिपू सुलतानच्या काळात बंदिगे गावाजवळ तिची स्थापना केली. अंकोल्याची आर्यादुर्गा म्हणून माझ्या त्या प्रतिमेची पूजा होऊ लागली. त्या प्रतिमेतून भक्तांना माझं दर्शन होऊ लागलं आणि दूर दूरचे भक्त माझ्या चरणाशी येत राहिले. त्यातलेच एक होते हंसळी गावचे पळसुले देसाई. ते नेमानं दर्शनाला येत. एकदा ते आले, म्हातारे झाले होते. म्हणाले,
माते, आता दरवर्षी नेमानं येणं झेपत नाही, मला क्षमा कर. यापुढे माझ्या गावातूनच तुला नमस्कार करीन.
मला त्या भक्ताचा तो भाव आवडला. मी त्यांच्या स्वप्नात जाऊन दृष्टांत दिला. म्हणाले, तुझ्या गावात मीच तुझ्याबरोबर येऊन राहते, मात्र एक अट आहे, गावात जाईतोपर्यंत मागे वळून पाहायचं नाही. होय म्हणून देसाई निघाले. मी मागेच होते. माझ्या पैंजणांचा आवाज ऐकत तो म्हातारा जीव अगदी गावाजवळ पोचला आणि मग मात्र आनंदानं त्याचा स्वतःवरचा ताबा सुटला. त्यांनी मागे वळून पाहिलं तेव्हा मी गावापासून थोडी लांब उभी होते. मग होते तिथेच अंतर्धान पावले.
बिचारे पळसुले देसाई, त्यांची सगळी आशा धुळीला मिळाली.
नाही, तसं नाही झालं. ते उलटे धावत दोन्ही हात पसरून माझ्याकडे आले. मी त्यांना पुन्हा दिसले नाही खरी, पण तिथे कातळावर त्यांनी माझी पावलं पाहिली. ती माझी खूण. तिथेच मग त्यांनी देऊळ बांधलं.
हे आदिशक्ती, तू अनंत रूपात अवतरतेस. चौलच्या हिंगोळच्या देवीच्या रूपात तू कशी अवतरलीस ते सांगशील?
ती कथा तर तुला माहीत असायला हवी, कारण सगळी कोकण भूमी निर्माण करणाऱ्या परशुरामाचीच ती कथा आहे. आपल्या पराक्रमाच्या जोरावर सागराकडून परशुरामानं कोकणची भूमी मिळवली. परशुरामानं इथे माणसांच्या वसाहती वसवल्या, भूमी नांदती झाली. मग त्याच्या मनात आलं, आपण या भूमीवर एक दिव्य असं तीर्थक्षेत्र निर्माण करू. त्यानं पृथ्वीवरच्या सगळ्या पवित्र नद्यांना आणि इतर जलाशयांना विनंती केली, मी जर असं एखादं क्षेत्र निर्माण केलं तर तुम्ही तिथे कायमचे याल? आणि सर्व हो म्हणाले, आनंदानं उत्साहानं हो म्हणाले.
आणि ती सगळी तीर्थ खरोखर कोकणात आली? कुठे, कोणत्या ठिकाणी माते?
चंपावतीला, चंपावती नगरीत, म्हणजे आज तुम्ही चौल या नावानं अलिबाग जवळचं जे गाव ओळखता त्या चौलला यायचं सगळ्या तीर्थांनी कबूल केलं.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
आणि ती तिथे आली कायमची, होय ना?
नाही, ती तिथं येण्यापूर्वीची कथा सांगतेय मी. झालं असं की चंपावतीला महान तीर्थक्षेत्र निर्माण करण्यासाठी परशुरामानं जसं सगळ्या तीर्थांना आमंत्रण दिलं तसं सगळ्या देवदेवतांनाही आमंत्रण दिलं. पण देवांनी ते सहज मान्य केलं नाही.
का बरं? परशुरामावर त्यांचा राग होता?
नाही, राग नव्हता, पण त्याचा क्रोध, त्याचा संताप, देवांना त्या संतापाची काळजी वाटत होती. म्हणून देवांनी त्याला म्हटलं, आम्ही सर्वजण चंपावतीला नक्कीच येऊ, पण एका अटीवर, तू एका रात्रीत तिथे आमच्यासाठी एक मंदिर निर्माण केलंस तरच. लक्षात ठेव, मंदिर तू एकट्यानंच घडवायचं आणि तेही रात्रीला प्रारंभ झाल्यापासून सूर्य उगवायच्या आत. तुला हे मान्य असेल तरच आम्ही तुझा हट्ट मान्य करू.
परशुरामानं देवांची अट मान्य केली असणार, कारण हे महादेवी, तो असामान्य शक्ती लावलेला वीर पुरुष होता.
खरंय, परशुरामानं एका शुभमुहूर्तावर रात्रीच्या प्रारंभीच मंदिर बांधायला सुरुवात केली. संपूर्ण मंदिर, आणि तेही एका रात्रीत एकट्यानं बांधायचं. पण परशुराम इतक्या वेगानं कामाला लागला की देव पाहताना थक्क झाले. चढत जाणारी रात्र, वेगानं काम करणारे परशुरामाचे हात, त्याची न ढळणारी एकाग्रता आणि एकावर एक चढत जाणारे मंदिराचे चिरे. पहाट अगदी जवळ येऊन ठेपली आणि मंदिरही जवळजवळ पूर्ण होत आलं.
देवांसमोर परशुरामानं एक आश्चर्य घडवलं होतं माते, होय ना? एका रात्रीत एकट्यानं बांधलेलं मंदिर जगातलं एक महान आश्चर्य.
नाही, मंदिर पुरं झालं नाही.
अशक्य. परशुरामाकडून ते अपुरं राहणं अशक्य वाटतं देवी.
ते पुरं झालंच असतं, पण
पण काय? काय झालं माते? देऊळ पुरं झालं नाही? कसला अडथळा आला? कोणी विघ्न आणलं?
देवांनी.
काय, देवांनीच?
हो, देवांना असं वाटलं की परशुरामाच्या सर्वच इच्छा पुऱ्या होऊ नयेत. शक्तीला, मानवी शक्तीला मर्यादा असतात असं त्याला कळावं, त्यासाठी त्यांनी परशुरामाला फसवलं. सूर्योदयापूर्वीच त्या रात्री कोंबडा हरवला.
कुणी केली ही युक्ती?
देवी हिंगुळजा. परशुराम तन्मयतेनं काम करत होता. वेगानं फिरणारे त्याचे हात थांबले.
कोंबडा हरवला? संपलं, सगळं संपलं. मी अथक परिश्रम केले ते वाया गेले.
निराशेनं त्यानं हातातलं काम थांबवलं. मान खाली घालून तो शांत बसला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. कितीतरी वेळ तो आपल्या श्रमांना, आपल्या इच्छेला अपयश आलेलं जाणवून खिन्न बसून होता. कधीतरी त्यानं मान वर केली, बऱ्याच वेळानं, आणि
आणि त्याला रात्रीचा अंधार दिसला. वर नक्षत्रांनी चमकणारं काळं आभाळ दिसलं. होय ना माते?
अगदी खरं. त्या क्षणी तो चकित झाला.
अजून रात्र शिल्लक आहे? आहे अजून? पण मग तो आवाज, तो आवाज कुणाचा? कुणीतरी कपट केलं माझ्याशी. कुणी कुणी केलं ते कारस्थान?
तपस सामर्थ्यानं दिव्य झालेल्या त्याच्या दृष्टीला मी म्हणजे हिंगुळजा देवी पडली आणि तो संतापला. त्यानं धनुष्याला बाण जोडला आणि माझ्यावर सोडला. तिथून निघून जाणाऱ्या माझ्या पाठीत तो बाण सपकन रुतला आणि मी होते तिथेच खिळून राहिले. अजूनही माझ्या चौलच्या हिंगुळजेच्या पाठीत तो रुतलेला बाण दिसतो बघ. पौष पौर्णिमेला तिथे माझे कितीतरी भक्त जमतात, उत्सव करतात, माझी स्तुती गातात. महाराष्ट्रातल्या विविध स्वामिनींचं श्रुतीदर्शन आम्ही आपल्याला घडवलं. ते कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा.
आमचा पत्ता आहे
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
संकल्पना नावेद आणि जावेद शेख, संहिता डॉक्टर अरुणा ढेरे, निवेदन रवींद्र मंकणी, सुनेत्रा मंकणी, पार्श्वसंगीत चैतन्य अडकर, निर्मिती रोहन्स आय, निर्मिती व्यवस्था शेखर काळे, ध्वनी व्हायब्रेनिया the studio.
आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामिनी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
स्वामिनी, बिझीलँड बिल्डिंग, कुमठेकर रोड, पुणे. साड्यांची महाराणी स्वामिनी.